पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
पावसाळ्याच्या रिमझिम सरींमध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पनाशक्तीला रंगाची साथ देत छत्री रंगवण्याच्या आगळ्या वेगळ्या स्पर्धेत भाग घेतला. सुभेदारवाडा कट्टा व रोटरी क्लब ऑफ न्यू कल्याण यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित छत्री रंगवण्याची स्पर्धा शारदा मंदिर शाळेत उत्साहात पार पडली. या स्पर्धेत 85हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेत रंगछटांनी नटलेल्या छत्र्यांवर विविध सामाजिक संदेश दिले. शारदा मंदिर, सुभेदारवाडा high school, captain RM high school, Shri Gajanan विद्यालय, मोहिंदर सिंग काबल सिंग हायस्कूल आणि गुरुनानक हायस्कूल अशा शाळांमधून विद्यार्थी व त्यांचे चित्रकला शिक्षक उपस्थित होते. स्पर्धेपूर्वी परीक्षकांनी छत्रीवर रंगकाम कसे करावे, रंगसंगती आणि सामाजिक संदेश यामध्ये समतोल कसा साधावा यावर सखोल मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी ॲक्रेलिक रंगांनी आपल्या छत्र्यांवर सुंदर चित्रे साकारली. प्रत्येक छत्रीवर वेगवेगळ्या कल्पनांचे आणि सजावटीचे सुंदर दर्शन घडले. परीक्षक म्हणून अजित सहस्रबुद्धे, देवेंद्र कापसे व कैलास सरोदे यांनी काम पाहिले.